नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ना पटियाला पॅन्टची कटिंग बघणार आहोत. या पद्धतीने कशी करायची ते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. इथं बघा कापड घेतलेलं आहे ते असं प्लेन कलरचं, एकदम सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटांमध्ये कटिंग होती. फक्त फक्त आपल्याला एकच मापच घ्यायची गरज आहे. चला दाखवतो तुम्हाला मी. आता या ठिकाणी बघा आपण हे असं चार फोल्ड कापड करून घेतलेलं आहेत बघा, असं आथरून घेतलेलं आहे कापड, चार फोल्ड करायचा. आता तुम्हाला पॅन्टवरून मी माप घ्यायचं दाखवते कसं घ्यायचं. इथून बघा आपला नेप आहेत ना, इथून आपण पकडू. या ठिकाणी आपल्याला बघा एकोणतीस इंच येतं आपलं, याच्यामध्ये आपण दोन इंच जास्त घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा इथे घेतलं आहे मी एकतीस इंच, एकतीस इंच घेतलेलं आहे. आता तुम्हाला दाखवते इथं आपल्याला घ्यायचं आहे बॉटमचं माप घ्यायचं आहे, जेवढा आपला बॉटम असतो तेवढा माप घ्यायचा आहे. इथं बघा साडेसहा आहे आणि दीड दोन इंच शिलाई मार्जिन आहे बघा. इथं साडेसहा आपलं बॉटम आहे आणि दोन इंच आहे शिलाई मार्जिन या पद्धतीने. आता तुम्हाला दाखवते बघा याची कळी जॉईंट केली आहे तर ती बघा कशी केली आहे दाखवते बघा. चौदा वरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे, पूर्ण घेर घ्यायचा आहे. चौदा वरती असं हे करायचं आहे. इथं बघा आपण आता सरळ करून घेऊया या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला बघा अशी हे करून घ्यायची आहे, कटिंग करून घ्यायची. बघा इथं कटिंग झालेली आहे. हे पार्ट एक बघा एक फोल्ड आहेत ना, तो आपण हे ओपन करून घ्यायचा या पद्धतीने. आता हे आहेत ना आपल्याला असंच ठेवायचं बघा, इथे जॉईंट करायचा. याचा बघा सीटचा भाग बघायचा किती आहेत ते. या ठिकाणी बघा आपण सात इंच घेऊ बघा. या पद्धतीने आपल्याला कळी कट करून घ्यायची आहे.
आता आपण नेफेचं काढायचं आहे. नेफेला बघा आता आपण जॉईंट द्यायला लागेल कापडाचे, हा उरलेला आहेत ना. आता नेफेला बरेच जण काय करतात, समजा हे कापड जर नाही पुरलं ना, तुम्ही ड्रेसचं बघा कापड उरतं ना, ते वरती नेफेला जॉईंट करू शकता वरचं टॉपचं. या पद्धतीने बघा आपण आता इथं आपण नेफेची उंची बघून घेऊ किती आहे ती. बघा या ठिकाणी सात आहे. वरती आपल्याला लागेल फोल्ड करण्यासाठी. बघा आपण असं जॉईंट देऊन घ्यायचं याला, ते तिरकस कापड आहेत ना, याचा जॉईंट देऊन घेऊ आपण. हे बघा इथं या पद्धतीने बघ याला जॉईंट देऊन घेऊ. चला तुम्हाला स्टिच करून दाखवते मी. याचा नेफा किती काढायचा ते, एवढा आपण नेफा काढायचा आहे तो तुम्हाला दाखवते. डबल फोल्ड करायचा या पद्धतीने. ठिकाणी बघा आपण आहेत ना हा नेफा तयार करून घेतलेला आहे वीस इंचाचा या पद्धतीने. तुम्ही बघत होता कापड खूप कमी होतं, त्याला आपण जॉईंट दिले आहेत या पद्धतीने. तर आता तुम्हाला याची स्टिचिंग पण दाखवते मी. आता पॅन्टचा पूर्ण व्हिडिओ आहे स्टिचिंगचा, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे त्याच्यावर टॉप बघा हा तुम्ही रेडी केलेला आहे आणि पॅन्ट पण रेडी झालेली आहे, पण याचा व्हिडिओ नंतर टाकते तुम्हाला. धन्यवाद.